यानंतर एक मोठी राजकीय बातमी आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आमदार Manikrao Kokate यांनी आता सरकारला घरचा आहेर दिलेला आहे. मंत्री कुणाचंच काम नीट करत नाही, याशिवाय सर्व जणांची आपापसांमध्ये चर्चा सुरू आहे असं कोकाटे म्हणाले. दरम्यान आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घ्यावी, आमदारांना काम मार्गी लावण्याच्या सूचना द्याव्या ही मागणी सुद्धा कोकाटेंनी केली आहे. तर आपण बघू शकतोय आता कोकाटेंनी सरकारला घरचाच आहेर दिला असल्याचं म्हणावं लागेल, कारण यावेळेस त्यांनी अजित पवार गटासोबतच दोन्ही उप-, उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा सल्ला दिलाय.
ज्या वेगवेगळ्या पक्षाचे जे मंत्री आहेत ते कोणाचंही काम नीट करत नाही, ते फायली समजून घेत नाही, त्यांच्या त्यांच्यामध्ये स्पर्धा चाललेली आहे. त्या त्या संदर्भामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी प्रत्येक पक्षाच्या सर्व पक्षाच्या एक वेगळी वेगळी बैठक घ्यावी आणि ज्या ज्या आमदारांची कामं पेंडिंग आहेत त्या आमदारांच्या कामावर येस नो पटकन करावं आणि त्यांना कामाला लावावं ना. निधीवर जर एकमेकाची फायली अडवण्याचा प्रयत्न केला तर भविष्यकाळ हा सगळ्यांच्या दृष्टीने वाईट आहे, त्यांच्या दृष्टीने आहेच आहे, आमच्या दृष्टीने आहे, पण सगळ्या दृष्टीने वाईट आहे. आम्ही तर मंत्रिमंडळात नाही, त्यांना तर काहीच मिळणार नाही, रस्त्यावर यावं लागेल.
सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून पुन्हा सत्ता, हे समीकरण महाराष्ट्रामध्ये या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये त्यांनी आता नवा पायंडा महाराष्ट्राच्या राजकारणात पाडलेला. कधी कधी कधीही महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची सरकार नव्हती. इतका करप्ट सरकार, महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात भ्रष्ट सरकार म्हणून या सरकारची नोंद होईल. इतका मोठा भ्रष्टाचार चाललेला आहे. तीस टक्क्यापर्यंत यांची मजल आता गेलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.